मी अंबरनाथ नगर परिषदेच्या नगरसेवक पदाचा उमेदवार समाधान राजपूत, प्रभाग क्रमांक सतरा. आता निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही जी मतदार यादी होती ती सतरा तारखेला अंतिम यादी प्रसिद्ध झाली असे आम्हाला कळवण्यात आले. परंतु आमच्या म्हणजे जे आता आम्ही काम करतोय मतदार यादीवरती किंवा प्रभागामध्ये फिरतोय, तर अजूनही नावं प्रभागातली इकडे तिकडे होत आहेत. मतदारांच्या स संमतीशिवाय, जे त्यांची संमती नसताना ती इकडे इकडे नावं जात जातात. काही आता समजा मला काही जो विशिष्ट जनसमुदाय मानतो त्या जनसमुदायाचे मतदार माझ्या प्रभागातनं काढून दुसऱ्या प्रभागात टाकले जातात, जेणेकरून मला त्याचा फायदा होऊ नये. हे जवळजवळ सत्ताधारी पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या सोयीनुसार नगर परिषदेचे अधिकारी हे काम करण्याचा प्रकार करतायत, ते आमच्या निदर्शनास आले.
निवडणूक तीच, फक्त तारीख नवी. प्रभाग क्रमांक सतरा मध्ये शिवसेनाच हवी. प्रभाग क्रमांक सतरा मधील शिवसेना उमेदवार सौ कल्पना अशोक गुंजाळ, निनाद नारायण करमरकर आणि थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मनीषा अरविंद वाळेकर यांना वीस डिसेंबर रोजी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.